स्वागत आहे मित्रांनो आपलं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये एक नवीन कन्सेप्ट घेऊन. स्पर्धा परीक्षेमध्ये गणित या विषयावर अनेक कन्सेप्टवर आधारित प्रश्न विचारलेले असतात. आपण पाहतोय संख्यापद्धती हा घटक आणि आज हा संख्या पद्धतीमधील आपला 15वा व्हिडिओ आहे. माझ्या YouTube चॅनलवर भेट दिल्यानंतर आपल्याला यापूर्वीचे 14 भाग दिसतील. आज संख्यापद्धती या घटकातील आपण संख्या बनवणे हा एक उपघटक पाहतोय. या संख्या बनवणे या उपघटकावर 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. प्रश्न असे असतात, दिलेल्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या, दिलेल्या अंकापासून तयार होणारी लहानात लहान संख्या, दिलेल्या अंकापासून तयार होणारी लहानात लहान समसंख्या, दिलेल्या अंकापासून तयार होणारी लहानात लहान विषम संख्या, किंवा दिलेल्या अंकांमध्ये 0 हा अंक दिलेला असतो आणि अंक दिलेले असतात 5, तयार होणारी संख्या 5 अंकी विचारलेली असते. त्यावेळेस 0 हा आपल्याला दश हजाराच्या घरात घेऊन जमत नाही. असे वेगवेगळे ट्रिकी काही प्रश्न असतात. त्याचबरोबर एक वेगळ्या नमुन्याचा प्रश्न असतो, दिलेल्या अंकांपासून जास्तीत जास्त किती संख्या बनवू शकतात. आणि मग हा प्रश्न खूप सोपा असतो, परंतु त्याचं बेसिक आपल्याला माहीत नसल्यामुळं आपला परीक्षेत ऐनवेळी गोंधळ होण्याची शक्यता असते. तर आपण बघूया दिलेल्या अंकांपासून जास्तीत जास्त किती संख्या बनवू शकतात. समजा तुम्हाला दिलेला अंक हा एकच आहे, एक म्हणजे एक अंकी कोणतीही संख्या दिली असं गृहीत धरू. समजा तुम्हाला 3 ही संख्या दिली किंवा 3 हा अंक दिला, त्या 3 ह्या अंकाचा वापर करून जास्तीत जास्त एक अंकी संख्या तुम्ही किती बनवू शकता? एकच बनवू शकता. समजा 3 नाही, तुम्हाला 9 हा अंक दिलाय आणि ह्या 9 ह्या अंकाचा वापर करून जास्तीत जास्त एक अंकी संख्या तुम्ही किती बनवू शकता? एकच बनवू शकता. म्हणजे एक अंकी संख्या तुम्हाला कोणती एक अंकी संख्या किंवा एक अंकी एक अंक दिला आणि त्या अंकाचा वापर करून जास्तीत जास्त एक अंकी संख्या तुम्ही किती बनवू शकता? एकच बनवू शकता. आता समजा तुम्हाला संख्या बनवण्यासाठी दोन वेगवेगळे अंक दिलेत, मे बी 7 असेल, मे बी 1 असेल. ह्या दोन अंकांचा वापर करून 7 आणि ह्या 1 ह्या दोन अंकाचा वापर करून जास्तीत जास्त दोन अंकी संख्या किती बनवू शकता तुम्ही? तर 7ला एकदा दशकस्थानी ठेवून आपण बनवलेली संख्या 71 असेल, 1ला एकदा दशकस्थानी बनवून बनवलेली संख्या 17 असेल. याच्यापेक्षा जास्त आपण संख्या बनवू शकत नाही. या दिलेल्या दोन अंकाचा वापर करून दोन अंकी म्हणजे 7 एकदा दशकस्थानी ठेवून 1 एकदा दशकस्थानी ठेवून अशा प्रकारे आपण दोन संख्या बनवू शकतो. समजा आपण हे अंक बदलले, तयार होणाऱ्या संख्येमध्ये फरक होतो का संख्यांच्या संख्येमध्ये? पाहूया.
समजा 9 आणि 8 हे अंक दिले तर या दोन अंकांचा वापर करून तुम्हाला जास्तीत जास्त किती दोन अंकी संख्या बनवता येतात? तर एकदा 9 हा अंक दशकस्थानी ठेवून आणि एकदा 8 हा दशकस्थानी ठेवून अशा पद्धतीने तुम्ही दोन संख्या बनवू शकताय. पण आता इथे एक गंमत बघूया आपण. दिलेल्या अंकांमध्ये तुम्हाला दोन अंक दिलेत, परंतु त्या अंकांमध्ये तुम्हाला 0 दिलाय, 0 आणि 5. आणि इथे विचारले काय, दिलेल्या अंकांची संख्या किती आहे? 2 आहे. आणि दोन अंकी संख्या किती अंकी तयार व्हायला पाहिजे? दोन अंकी तयार व्हायला पाहिजे. अशा किती तयार होऊ शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर सोडवताना आपण शून्याला जर दशकस्थानी ठेवलं आणि पुढे 5 लिहिलं तर ह्या शून्याचं व्हॅल्यू नसल्यामुळं ही संख्या दोन अंकी होऊच शकत नाही. म्हणजे शून्याला आपण पहिल्या घरात जे मोठं घर बनवायचं त्या घरात ठेवू शकत नाही. त्यामुळं ज्यावेळेस शून्य दिलं त्यावेळेस शून्यानं सुरू होणाऱ्या संख्या आपण बनवू शकत नाही. म्हणजे शून्य जर दिला असेल तर शून्यानं तयार होणाऱ्या संख्या तिथं कमी होणार आहेत आणि म्हणून इथं फक्त शून्य असेल तर दोनच्या ऐवजी एकच संख्या होणार आहे, परंतु शून्य नसेल त्यावेळेस मात्र दोन संख्या होणार आहेत. आता पुढे आपण तीन अंकी संख्येची गंमत पाहूया. समजा तुम्हाला 1, 5 आणि 7 हे तीन अंक दिले आणि ह्या तीन अंकांपासून तीन अंकी, तीन अंकांचा वापर करून तीन अंकी किती संख्या तयार होतील असं विचारलं असेल तर आपण ह्या एकला शतकस्थानी ठेवून 157 आणि एकला शतकस्थानी ठेवून ह्या संख्याची अदलाबदल करून 175 ह्या दोन संख्या बनवल्या. तसंच पाचला शतकस्थानी ठेवून 517 आणि 571 अशा आणखीन दोन बनवल्या. परत आपण ह्या सातला शतकस्थानी ठेवलं आणि सातला शतकस्थानी ठेवल्यानंतर आपल्याला 715 आणि 751 अशा प्रत्येक अंकाला शतकस्थानी ठेवून, प्रत्येक अंकाला शतकस्थानी ठेवून दोन संख्या बनल्या. दिलेले अंक किती होते? 3 होते आणि संख्या त्या अंकाला शतकस्थानी ठेवून बनलेल्या संख्या किती आहेत? 2. एकूण संख्या किती आहेत? 6 बनलेले आहेत. आपण थोडं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल, ह्या नवीन इथं दोन अंकी संख्येचा वापर करत होतो, इथं तीन अंकी करावं. ज्यावेळेस आपण दोन अंकी संख्या बनवत होतो त्या दोन अंकापासून संख्या बनवत होतो त्यावेळेस दोन संख्या तयार होत होत्या.
किती तयार होत होत्या? 2 तयार होत होत्या. परंतु आता आपल्याकडे तिसरा अंक आला शतक स्थानचा, आणि हा तिसरा शतक स्थानचा अंक आपण 3 वेळा शतक स्थानी ठेवून संख्या बनवू शकतो. 3 गुणिले 2 अशा पद्धतीनं 6 याचं उत्तर येतं. 6 संख्या बनवू शकतो. परंतु इथंही 0 जर आला, समजा इथं 0 आला, इथं जर 0 आला, 0 8 1 किंवा शून्याची जागा कुठे दुसरीकडे आहे असं समजू आपण, 1 0 8, या 3 अंकांचा वापर करून, या 3 अंकांचा वापर करून किती 3 अंकी संख्या बनतील असा प्रश्न छोट्या वर्गांना असतो. तर एक शतकस्थानी ठेवून आपल्याला 1च्या 2 संख्या मिळतील, 8च्या पण 2 संख्या मिळतील. मात्र 0 शतकस्थानी ठेवल्यानंतर ज्या संख्या तयार होणार आहेत त्या अशा असणार आहेत, परंतु ह्या 3 अंकी नाही. त्यामुळं जर याच्यात 0 असेल तर शून्यानं तयार होणाऱ्या ज्या 2 संख्या होत्या त्या वजा करून 4 संख्या तयार होणार आहेत. म्हणजे मध्ये दिलेल्या अंकात जर 0 असेल तर जी खबरदारी घ्यायची आहे ती खबरदारी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. थोडक्यात काय, ज्यावेळेस 3 अंक दिलेले असतात त्यावेळेस या 3 अंकाचा वापर करून आपण 6 संख्या बनवू शकतो. 2 अंकाचा आपण बघू शकलो, बघितलं होतं हे 2 आणि नवीन आलेला तिसरा अंक म्हणून गुणिले 3 केलं तर उत्तर 6 येतं. म्हणजे 3 अंकांपासून आपण 3 अंकी 6 संख्या बनवू शकतो. आता आपण पुढे 4 अंकांपासून किती संख्या बनवू शकतो जास्तीत जास्त 4 अंकी ते पाहू. 4 अंकी अंक दिले 4 आणि त्यांच्यापासून संख्या बनवायच्या 4. आपण कुठलेही रॅन्डम नंबर घेऊ, 1 9 4 6. जर आपण ह्या संख्यांपासून 1ला हजारच्या स्थानी ठेवून संख्या बनवल्या तर आपल्याला पहिली संख्या मिळेल 1946, दुसरी संख्या मिळेल आपल्याला 1964, परत संख्या मिळेल आपल्याला 1496, परत संख्या मिळेल आपल्याला 1469, परत आपल्याला संख्या अशी मिळेल 1649, 1694. म्हणजे आपण एकला हजारच्या स्थानी ठेवून 1, 2, 3, 4, 5, 6, 6 संख्या बनवल्या. तसं या 9ला आपण हजारच्या स्थानी ठेवल्यानंतर सुद्धा 4 संख्या बनणार आहेत, 6 संख्या बनणार आहेत. ह्याच्या 6, ह्या 4ला आपण हजारच्या स्थानी ठेवल्यानंतर सुद्धा 6 संख्या बनणार आहेत. आणि ह्या 6ला सुद्धा आपण जर हजारच्या स्थानी ठेवून संख्या बनवायला लागलो तर 6 संख्या बनणार आहेत. म्हणजे 6 आणि 6, 12 आणि 6, 18 आणि 6, 24 संख्या बनतील. हे अंक या पद्धतीने असतील तर असं आहे, पण याच्यामध्ये जर 0 दिला असेल तर 0 हजारच्या स्थानी तयार ठेवून तयार होणाऱ्या ज्या 6 संख्या आहेत त्या संख्या इथं नसणार आहेत. त्यावेळेस मात्र किती संख्या तयार होणार आहेत? 18 संख्या तयार होणार आहेत. समजा शून्याला तयार होणाऱ्या 6 होणार नाहीत म्हणून या 24 मधून 6 वजा केलं. समजा तुम्हाला दिलेले अंक 5 अंक आहेत, 9, 3, 2, 1, 8 असे कोणतेही 5 अंक आहेत रँडमली आणि त्याच्यापासून संख्या बनवणार आहेत. जर समजा 9 पासून तुम्ही संख्या बनवायला चालू केलं, 9ला 10,000च्या घरात ठेवलं तर 9300, सॉरी 93,218, 93,281, 93,821, 93,812 अशा पद्धतीनं एका अंकापासून किती संख्या तयार होणार आहेत? किती? 24 संख्या तयार होत जाणार आहेत. आणि मग असे अंक आपल्याकडे किती आहेत तर 5 आहेत. याच्या 24, याच्या 24, याच्या 24, याच्या 24 अशा पद्धतीनं जर 5 अंक दिले असतील तर 120 संख्या आपण बनवू शकतो. हा तक्ता जर नीट लक्षात घेतला तर 2 अंकाने तयार होणाऱ्या संख्या त्या 3ला जर गुणलं तर 6 आलं. 4 अंकाने तयार होणाऱ्या संख्या काढण्यासाठी 4 दिलेला अंक आहे आणि 3 अंकाच्या 6 संख्या यांचा गुणाकार केला तर 24 येते. तसंच दिलेला अंक 5 आहे, आपल्या 4 अंकापासून 24 संख्या तयार होतात माहित आहे. 24 हे 4 अंकाच्या आणि 5व्या अंकामुळे तयार झाले म्हणून त्याला 5 ने जर गुणलं तर 120. अशा पद्धतीनं दिलेल्या अंकापासून आपण संख्या बनवू शकतो. परंतु इथं पण खबरदारी काय घ्यायची आहे, दिलेल्या अंकामध्ये जर 0 असेल तर शून्यामुळे तयार होणाऱ्या किती संख्या कमी होणार आहेत?
24, ते तयारच होणार नाही. त्याच्यामुळं उत्तर काय येणार आहे? 96. अशा पद्धतीने आपल्याला हे सोडता येईल. याच्यामध्ये आणखीन एक आपण सुधारणा करू शकतो किंवा दुरुस्ती करू शकतो. समजा दिलेले अंक आपल्याला 3 आहे, तर 3 गुणुले 2 गुणुले 1 दिलेल्या अंक उलट क्रमाने गुणाकाराच्या स्वरूपात लिहिले. अंकांची संख्या, दिलेल्या अंकांची संख्या 3 आहे, 3 पासून उतरत्या क्रमानं गुणाकाराच्या स्वरूपात जर लिहिलं 3 गुणिले 2 2 गुणिले 1 तर 6 संख्या तयार होतात. समजा आपल्याला दिलेला अंक 4 आहे, तर दिलेला अंक 4 आहे, त्याच्यापासून संख्या काढण्यासाठी आपण ह्या 4 पासून उतरत्या क्रमानं गुणाकाराच्या स्वरूपात लिहून घेऊया. 4 गुणिले 3 12, 12 गुणिले 12 गुणिले 2 24 गुणिले 1 24. समजा दिलेले अंक 5 आहेत, तर 5 पासून उतरत्या क्रमानं गुणाकाराच्या स्वरूपात लिहून काढलं. 5 चोक 20, 20 गुणिले 3 60, 60 गुणिले 2 120. दिलेले अंक 6 असतील तर किती संख्या तयार होतील? दिलेले अंक 6 आहेत, 6 उतरत्या क्रमाने गुणाकाराच्या स्वरूपात लिहायचं. 6 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 6 पंचे 30, 30 गुणिले 4 120, 120 गुणिले 3 12 त्रिक 36, 360, 360 गुणिले 2 720. म्हणजे 7 अंकापासून, सॉरी 6 अंकापासून आपण 6 अंकी एकूण किती संख्या बनवू शकतो? 720 संख्या बनवू शकतो. आणि हे इथं परत लक्षात घ्या, आपण काढल्याप्रमाणे 5 अंकापासून किती बनवू शकत होतो? 120. आणि मग 6वा अंक आला, त्या 120 ला जर 6व्या अंकाने गुणलं तर 720 येते. कोणती पद्धत आपण लक्षात ठेवायची हे, आणि या उदाहरणासाठी, अशा प्रकारच्या उदाहरणासाठी त्याच्यामध्ये शून्य आलाय का नाही हे खबरदारीनं पाहणं आपलं काम आहे. अशा प्रकारच्या दिलेल्या अंकापासून जास्तीत जास्त किती संख्या बनवू शकतात हे प्रश्न सोडवण्यासाठी ही बेसिक माहिती आपल्याला खूप उपयुक्त आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या अंकापासून जास्तीत जास्त किती संख्या बनवू शकतात अशा स्वरूपाची काही उदाहरणं पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेला बेसिक कन्सेप्ट आवडला असेल, समजला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या गरजू मित्रांना जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत, शिक्षक भरतीची तयारी करत आहेत किंवा महाराष्ट्र शासनाकडून घेतल्या जाणाऱ्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, अशा आपल्या गरजू मित्रांना व्हिडिओ फॉरवर्ड करा, त्यांना पण सबस्क्राईब करण्यासाठी विनंती करा. धन्यवाद.